डिसेंबर साठी आमची आणि तीस पासून तीस रात्री पासून आमची नाकाबंदी वगैरे करण्याची प्लॅनिंग आहे यावेळी तुम्हाला माहित आहे जे वेळ सुद्धा भरून आहे पण आमच्याकडे खूप स्ट्रिक्टपणा हा इन्फॉर्मेशन आहे की कोणीही मद्यपान करून दारू घेऊन रास्ते मध्ये इथे इकडे तिकडे फिरणार नाही ड्रंक ड्रायव्हिंग करणार नाही हुल्लरबाजी करणार नाही हा नांदेड मध्ये सिटी असो किंवा तालुका प्लेसेस हेडक्वार्टरची हा ऑन रोड राहणार त्या दिवशी एस टी ऑनवर्ड पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत आम्ही सर्व त्या दिवशी ऑन रोड वेलकम करण्यासाठी राहणार तुम्ही जर दिसणार त्याच्यावर कारवाई होणार

ब्रेथ एनालाइजर ची कॅलिब्रेशन वगैरे करून आम्ही ठेवलेला आहे ते प्रत्येक एक ठीक ठिकाणी आमची ब्रेथ एनालाइजर ची इंस्ट्रूमेंट ट्रॅफिक चे कर्मचारी आणि आमचे पोलीस स्टेशन चे कर्मचारी राहणार अननेसेसरी ट्रिपल सीट वर इकडे तिकडे फिरणार यांच्यावर कारवाई होणार नाकाबंदी आणि आमची स्ट्रायकिंग फोर्स याबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी इन्फॉर्मेशन दिलेला आहे हा तीस तारीख पासून तीस तारीख आणि एकतीस तारीख दोन्ही रात्री आमची नाकाबंदी ऑल आऊट सारखा राहणार एसपी टू पी सी असा आमची एक मोहीम राहणार तीस आणि एकत्तीस एसपी पासून पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत ऑल आऊट आम्ही ठेवणार तीस आणि एकतीस